नमस्कार, आपली रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुष्पा. आज आपण बनवूया शेवयाची खीर. तर मी आधी तूप घालून घेते. तुपामध्ये आपण काजू बारीक केलेला आणि बदाम हे भाजून घेऊया. काजू आणि बदाम तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे खीरीला खमंगपणा येतो. काजू बदाम भाजून झालेला आहे तेलामध्ये, आपण हे काढून घेऊया. आता शेवया आपण तुपामध्ये भाजून घेऊया. ह्याला जास्त काय भाजायची गरज नसते, हा पहिलेच भाजलेले असते त्या. हे बघू शकता, छान भाजून झालेले आहे त्या. थोडंसं पाणी आधी टाकायचं. याच्यामध्ये दूध घेऊया घालून आपण. तुम्हाला जेवढी खीर बनवायची तेवढी तुम्ही दूध घालू शकता त्याच्यामध्ये. मी वेलची पावडर केलेली आहे, ते पण घालूया आपण टेस्टसाठी. तुमच्या चवीनुसार तुम्ही गोड करू शकता. याला एक चांगली उकळी आल्यानंतर आपण मग शेवया टाकून घेऊ वरून. तुम्ही बघू शकता आपली शेवयाची खीर खाण्यासाठी तयार आहे.